प्री वेडिंग फोटोशूटची क्रेज आजकाल खूपच वाढली आहे. लोक वेगवेगळ्या लोकेशनवर जाऊन फोटोशूट करतात. कधी नदी तर कधी समुद्रकिनारी फोटोशूट करतात. त्यावेळी अनेक अजब घटनाही त्यांच्या समवेत घडतात. असंच एक कपल रात्रीच्या अंधारात नदीत फोटोशूट करीत होतं. धूरही सोडण्यात आला होता. काही फोटोग्राफर फोटो काढत होते. पण तेव्हाच एक साप त्यांच्याजवळ आला. कपल आणि इतर लोकांनी शांतता राखत त्या सापाला शांतपणे पुढे जाऊ दिले. साप त्यांच्याजवळ कसा आला आणि कसा पुढे निघून गेला ते ह्या व्हिडिओत पाहायला मिळत आहे.
अय, कुठे लक्ष आहे तुझं? धामण म्हणलं. इकडे इकडे इकडे, तुझ्याकडे आली, तुझ्याकडे आली, तुझ्याकडे आली, तुझ्याकडे आली. तर तुझ्याकडे, तुझ्या पायाची ते गेली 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 गेली. अरे गेले.